नमस्कार, Kitchen Queens मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. अमृता, सगळ्या गृहिणींना सकाळी पडलेला एकमेव प्रश्न तो म्हणजे सकाळी नाश्त्याला काय करायचं. आणि तुला सांगू का, रोज रोज तोच आपला उपमा, पोहे, शिरा खाऊन खाऊन ना खरंच खूप बोर झालेला आहे. जरा काहीतरी वेगळं सांग ना त्यांनाही आणि मलाही.
चालेल, आज आपण एक गुजराती नाश्त्याचा प्रकार करूयात.
हो, तसं माझ्या लक्षात आलेलंच आहे, पण जरा आपल्या स्टाईलमध्ये सांगूयात का?
हो नक्की. जाळीदार आणि हलका फुलका खमंग ढोकळा होईल एकदम भारी.
चला चला मग करायला घेऊयात घरच्या घरी.
ढोकळा आपल्याला ज्याच्यामध्ये स्टीम करायला ठेवायचा आहे, तुमच्याकडे मोठं स्टीमर असेल किंवा ढोकळ्याचं ताट ज्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित बसेल असं भांडं तुम्हाला घ्यायचंय आणि त्या भांड्यात अगदी आपण जे स्टँड ठेवू ते स्टँड बुडेल इतकं पाणी घालून बारीक गॅस आपल्याला चालू करायचा. खूपदा काय होतं, आपण जे पाणी घालतो खाली ते खूप जास्ती होतं आणि मग त्याची वाफ होऊन ती खूप जास्त प्रमाणात ढोकळ्यावर येते आणि मग तो ढोकळा बसतो. हे मुख्य कारण असतं तुमचा ढोकळा फसायचं. तर आपल्याला खूप पाणी नाही घालायचं आहे, आपण जे खाली स्टँड ठेवणार आहोत ते बुडेल इतपत पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तर आता ढोकळ्याची प्रोसेस आपण सुरू करतोय. साधारणतः ग्लासचं प्रमाण आपण इकडे सांगतोय. तुमच्या घरी जो ग्लास असेल तो ग्लास किंवा मेजरिंग कपचा जो कप असतो त्याचा दीड कप इतकं पाणी तुम्हाला घ्यायचंय. एक ग्लास पाणी आपण इथे घेतलेलं आहे. आता त्यामध्ये जाणार आहे सहा चमचे साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता, पण जो मेन गुजराती ढोकळा मिळतो तो थोडासा गोडसर असतो, तर त्यांच्यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त असतं. रेग्युलर जो आपला चमचा आहे त्याच चमच्यानी सहा चमचे साखर. साखरेनंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे एक चमचा सायट्रिक ऍसिड, लिंबू सत्व ज्याला आपण म्हणतो ते. चमचा अगदी गच्च भरून घ्यायचा आहे. एक चमचा आपल्याला याच्यामध्ये सायट्रिक ऍसिड घालायचं. तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ याच्यामध्ये घालू शकता. आता हे सगळं छान साखर विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं. मनीषा बघ, आपण जे साखर आणि सायट्रिक ऍसिड घातलं होतं ते व्यवस्थित विरघळलंय पाण्यामध्ये.
हो.
खूप जण ढोकळ्यामध्ये ना हळद घालतात आणि शेवटी आपण ढोकळ्यामध्ये सोडाही वापरतो, त्याच्यामुळे कधी कधी ढोकळ्यामध्ये तुम्ही बघा असे लाल कलरचे स्पॉट येतात, ते व्यवस्थित मिक्स नाही होत म्हणून तुम्ही ढोकळ्यामध्ये हळद नाही घातली तरी चालेल, काहीही फरक पडत नाही.
हो.
याच्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे चुटकीभर हिंग. हिंगनी एक छान चव येते ढोकळ्याला.
हळद का नाही घालायची तर कारण की आपण सोडा पण घालणार आहोत, त्यामुळे हळद आणि सोडा ह्याचं जेव्हा मिश्रण होतं तेव्हा त्याचा लाल रंग तयार होतो आणि मग ढोकळ्याचा रंग फसू शकतो.
मिश्रण होतो, हो, आता यात आपल्याला घालायचं आहे बेसन पीठ. शक्यतो ढोकळा करताना हिरा बेसनाचा वापर करायचा आहे, त्याने ढोकळा अगदी छान हलका फुलका होतो. आपण इथे दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पावशेर हिरा बेसन घेतलेलं आहे.
आणि गाळून घ्यायचं ना?
हो, कधीही ढोकळा करताना बेसन पीठ तुम्ही जेव्हा ढोकळा करणार आहे तेव्हाच गाळून घ्या. याच्या गुठळ्या न होता छान हे आपल्याला मिक्स करून घ्यायचंय.
अमृता, ढोकळा ना तसा सगळ्यांकडेच केला जातो, पण काय होतं, प्रमाण चुकलं की ढोकळा चुकतो, जाळी पडत नाही, खातानी घशाला जाऊन बसतो, खाली बसतो.
हो.
त्याच्यामुळे ना प्रमाण जर परफेक्ट असेल ना तर ढोकळा पण एकदम परफेक्ट होतो.
हो, तू बघशील मनीषा, अगदी छान स्मूथ असं बॅटर तयार झालंय, कुठेही गुठळी झालेली नाहीये.
हो हो.
आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं आहे.
तेल का बरं अमृता?
तेलाने ना एक छान हलकेपणा येतो आपल्या ढोकळ्याला. हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे वाफवायला ठेवायच्या आधी आपण ज्याच्यामध्ये ढोकळा सेट करणार आहोत त्या भांड्याला आपण खालून तेल लावून घेऊया.
म्हणजे ढोकळा चिपकणार नाही, लगेच सुटून येईल.
हो, बस.
बस.
आता सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे खायचा सोडा. खायचा सोडा घातल्यानंतर खूप वेळ तुम्हाला ढोकळ्याचं मिश्रण ठेवायचं नाहीये किंवा खूप त्याला जास्ती फेटायचं नाहीये. ज्या चमच्यानी आपण साखर, सायट्रिक ऍसिड घातलंय त्याच चमच्याना मेजरमेंटनी आपण एक चमचा सोडा आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. सोडा घातल्यानंतर लगेच आपल्याला फेटायचं नाहीये, अगदी घोटभर पाणी आपल्याला त्या सोड्यावरती घालायचंय.
सोड्याच्या वर घालायचं.
हो, आणि मग हा सोडा आपल्याला फेटून घ्यायचा आहे. एका डिरेक्शन मध्ये हे तुम्हाला फेटायचं आहे,
मग ते लगेच असं फुलून आलं
लगेच फुलून येतं. ह्याला खूप वेळ तुम्हाला ठेवता येणार नाहीये. शेवटी एकदा तुम्हाला हाताने व्यवस्थित मिक्स करून हा ढोकळा सेट व्हायला ठेवायचा आहे. म्हणजे कुठेही तुमचा सोडा कालवला गेला नाही असं व्हायला नको, म्हणून एकदा हाताने हे छान फेटायचंय.
आणि एकाच डायरेक्शननी फेटायचं आहे असं.
हो, बघशील तू मनीषा कसं पीठ छान स्मूथ झालंय आपलं.
हो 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 हो.
आणि हे लगेच आपल्याला ह्या ट्रेमध्ये ओतून घ्यायचंय. हे छान टॅप करायचं आणि वाफवायला ठेवून द्यायचं. एक मोठं झाकण, जेणेकरून आपली वाफ बाहेर येणार नाही असं झाकण याच्यावरती ठेवा आणि काहीतरी जड याच्यावरती ठेवून द्यायचंय आणि गॅस फुल करायचंय.
म्हणजे फुल गॅसवरती किती मिनिटं?
हो, साधारण दहा ते बारा मिनिटात आपला ढोकळा वाफून येतो. जर तुम्हाला समजत नाहीये, हे पण खूपदा लेडीजचं चुकतं की ढोकळा झालाय का बघायला दोन तीनदा हे उघडून बघितलं जातं, त्यामुळेही ढोकळा बसतो.
हो,
तर एक साईन आहे वाफवलं गेलं याची की तुमच्या तुम्ही जे झाकण ठेवलंय त्यातून पाणी खाली पडायला लागतं, असं समजून जायचं की तुमचा ढोकळा परफेक्ट झालेला आहे.
झालाय. म्हणजे फुल स्पीड वरती आपल्याला दहा ते बारा मिनिटं ठेवायचं आहे.
हो हो हो. दहा मिनिटं झालेले आहेत मनीषा, आपण आता चेक करूया आपला ढोकळा झाला असेल. तू बघशील पाणीही खाली गळायला लागलंय आणि वाफही बसलीये.
हो हो हो. वा वा वा, क्या बात है.
तू बघशील सगळीकडून छान फुलून आलाय ढोकळा.
हो, असा मस्त टम्म फुगलेला आहे,
आता हा झालाय की नाही बघण्यासाठी आपण कुठेही चिटकलं नाहीये, म्हणजे हे झालेलं आहे.
म्हणजे झाला.
गॅस आपण बंद करूया तू बघशील मनीषा, छान झालाय ढोकळा, कुठेही चिकटून आला नाहीये.
हो हो,
हा ढोकळा आपण आता बाहेर काढून घेऊयात. काढतेस?
थांब थांब, मला काढायला फार आवडतं, मीच काढते.
<laughs> आता हा ढोकळा पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे आणि मगच याच्यावरती फोडणी टाकायची आहे. जोपर्यंत हा ढोकळा गार होतोय यासाठी लागणारी फोडणी आपण तयार करूयात. मनीषा, तेल घालतेस? तेल छान तापलंय मनीषा. आता यात आपल्याला घालायची आहे मोहरी. ढोकळ्याला फक्त मोहरीची फोडणी असते. साधारणतः दोन चमचे मोहरी. मोहरी तडतडली की त्याच्यावर आपल्याला घालायच्या आहेत हिरव्या मिरच्या. ह्याला मधून कट मारून घेतलेला आहे आपण. साधारणतः तीन ते चार हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या घातल्या की लगेच त्याच्यावर तुम्हाला थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे ते मीठ छान मिरच्यांना लागेल. मिरच्या छान झाल्या की यात घालायचं आहे आपल्याला एक वाटी पाणी. आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे पाच ते सहा चमचे साखर. आता तू म्हणशील इतकी साखर इतकं पाणी का? तर आपण बाजार आपण मार्केटमध्ये बाहेर जो ढोकळा घेतो तो तुम्ही बघाल एकदम असा soft असतो, पाणीदार असतो आणि गोडसर असतो. तर त्याचं कारण हेच आहे की त्यांच्या फोडणीमध्ये पाणी असतं आणि साखर असते.
बरं अमृता, माझ्यासारखे जे आहेत त्यांना फार गोड नाही आवडत, मग त्यांनी कमी साखर घातली तरी चालेल ना?
हो, चालेल चालेल. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याला छान एक उकळी आणून घ्यायची आहे, जेणेकरून आपली साखर पटकन विरघळेल. बघशील मनीषा, साखर पूर्णपणे विरघळलेली आहे.
हो.
आपण आता गॅस बंद करूयात आणि ही फोडणी पूर्ण गार करून आपल्याला मगच ढोकळ्यावरती टाकायची.
बरं का बरं की म्हणजे ढोकळाही थंड होऊ द्यायचा आणि फोडणीही थंड होऊ द्यायची आणि मग घालायची ना?
हो, मग तू खूपदा खूप लोकांना प्रॉब्लेम येतो की ढोकळा घशात बसतो किंवा असा काय म्हणतो त्याला आपण, पिठाळ लागतो.
पण का असं?
तर त्याचं कारण हेच असतं की तुम्ही ढोकळा आणि फोडणी पूर्णपणे गार करून घाला, म्हणजे तुमचा ढोकळा फुलून येतो छान. मनीषा बघशील ढोकळाही छान गार झालाय, आपली फोडणीही गार झाली आहे.
हो.
आता याला आपण डिमोल्ड करून घेऊया.
वा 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 वा, छानच. हा,
बघशील कुठेही चिकटला नाहीये ढोकळा आणि जाळीही बघशील किती छान पडलेली आहे आपल्या ढोकळ्याला.
नाही. हो, जाळी पण एकदम सुरेख. हा
आता काय करायचंय आपल्याला, सारख्या आकारात हा ढोकळा कट करून घ्यायचा आहे. लहान मोठे पीस जसे तुम्हाला हवे तसे तुम्ही कट करू शकता.
अमृता, इतक्या परफेक्ट प्रमाणात ढोकळा तू शिकली तरी कुठून?
मनीषा, ही recipe माझ्या सासूबाईंची आहे, त्यांनी मला शिकवलाय हा ढोकळा.
अच्छा,
म्हणजे त्या फेमस आहेत ढोकळ्यासाठी, सगळ्यांना त्यांच्या हातचा ढोकळा आवडतो.
बरं.
आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ही जी फोडणी आपण केली होती ती.
पूर्ण गार करून घेतलेली फोडणी.
बघ मनीषा, किती soft फ्लफी आपला ढोकळा झालेला आहे, किती छान झालेला आहे ढोकळा.
हो
जाळी बघशील
हो, खरंच खूप जाळी आली आहे.
छान. मनीषा, आपल्या ढोकळ्याला फोडणी आपण दिलेली आहे. आता आपण ढोकळा सर्व करूया.
अमृता, ढोकळ्यावर ना ही जी चुरचुरीत फोडणी घातली आहेस त्याने ढोकळा छानच लागणार आहे.
हो.
हा. बरं, आवडत असल्यास हिरव्या मिरचीऐवजी लाल मिरची पण आपण घालू शकतो.
हो हो हो.
सारखे सारखे तेच ते पदार्थ खाण्यापेक्षा असा झटपट होणारा ढोकळा करायला काय हरकत आहे?
आणि ढोकळा ही अशी गोष्ट आहे जी तुम्ही सकाळी ब्रेकफास्टला खाऊ शकता किंवा दुपारी चारच्या छोट्या भुकेलाही खाऊ शकता.
हो, असेच तुमचे सकाळचा नाश्त्याचा, दुपारचा जेवणाचा आणि संध्याकाळचा स्नॅक्स टाइमचा प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल बरं? तुम्हाला आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करावं लागेल आणि पाहत रहा kitchen queen.
Kitchen queen.